नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारतीमधील भाग 3 मधील 18वी कविता आहे हिवाळा, छान अशा चालीवरती म्हणणार आहोत. या कवितेचे कवी आहेत अनंत कांबळे. कवितेला सुरुवात करूयात. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे, तळ्यात संथ धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागले तर लांब लांब तुरे, उसाला लागले तर लांब लांब तुरे. उस आणि शेंगा चिंचानी बोरे, पेरूही पिकून झाले तर पिवळे, पेरूही पिकून झाले तर पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडार तो चौखुर गाईचा गोरा, उंडार तो चौखुर गाईचा गोरा. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे.